यंदा माझं मत भीमराव अण्णा तापकीर यांना असेल.
हे सरकार झोपलं होतं का? आता पुढचे ह्यांनी तीन हजार मान्य केलं, मग ह्यांना आता का सुचलं?
सचिन दोडकेंनी चांगलं काम केलेलं आहे.
भीमराव अण्णा तापकीर.
सचिन भाऊ दोडके चांगलं काम करतात आणि चांगला उमेदवार आहे आणि शरद पवारचा माणूस आहे.
बटेंगे तो कटेंगे, त्याच्यामुळे आम्हाला अण्णा पाहिजे, बीजेपी.
खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र मागील तीन निवडणुकीत इथे भाजपचा उमेदवार विजयी होत आलाय. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा अवघ्या काही मतांनी पराभव झाला होता, कारण इथे वंचितचा फॅक्टर चांगलाच चालला होता. यंदा देखील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि मनसेच्या उमेदवारामध्ये लढत होणार आहे. त्यामुळे खडकवासल्याचं लोकमत कोणाला आहे, खडकवासलाकर मतदान करताना यंदा कुठले मुद्दे लक्षात घेणार आहेत हे जाणून घेतलंय लोकमतने. तर पाहूयात खडकवासलाचं लोकमत कोणाला.
खडकवासला मतदारसंघामध्ये भीमराव अण्णा तापकीर यांनी रोडचे कामं केले. आता हे लाडकी बहीण योजनेचं आणि ते प्रत्येक ठिकाणीच पुढाकार घेतात प्रत्येक गोष्ट करण्यासाठी, त्याच्यामुळे ते निवडून आले पाहिजे. म्हणजे
तुझं मत कोणाला आहे?
माझं मत कमळ, भीमराव अण्णा तापकीर.
आम्हाला वाटतं थोडासा बदल व्हायला पाहिजे यावेळेस. तर बहुतेक सचिन दोडकेंचं थोडंसं जास्त वेटेज वाटतंय, तर सचिन दोडके निवडून येईल असं वाटतंय आम्हाला.
का बरं असं का वाटतंय? अण्णा होते का तुम्ही मतदान नाही?
थोडा बदल झाला तर कामं पण चांगली होतील नाही का, त्यामुळे थोडा बदल होणं अपेक्षित आहे.
अण्णा परत येईल, अण्णा आम्हाला पाहिजे.
का बरं?
एक है तो नेक है, हम कटेंगे बटेंगे तो कटेंगे, त्याच्यामुळे आम्हाला अण्णा पाहिजे, बीजेपी.
विकासाच्या मुद्द्यावर काय?
विकास आहे, काम करतो ते विकासाचे काम करतो, काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला त्यांना पाहिजे.
चित्र बदलायला हवं असं वाटतंय, पण अण्णा पण तसे अण्णाचं पण काम चांगलंच आहे आणि म्हणजे भरपूर चांगलं आहे. अण्णांच्या बाबतीत सगळ्यांचंच मत आणि आम्ही जे पाहतो ते अण्णांच्या बाबतीत तर चांगलंच काम आहे त्यांचं ॲक्च्युली. बाकी मग महाराष्ट्र भवनच्या बाबतीत म्हणलं तर ते आता नवीन तडफदार नेतृत्व मिळावं ही पण एक अपेक्षा आहे. अं, आणि म्हणजे आपण सचिन दोडके साहेब आहेत, त्यांना पण एक एक संधी असावी असं मला पण वाटतं. पण त्यामध्ये त्यामधूनच की अं, नव्या पिढीला किंवा या ज्या काही रोटी कामं पेंडिंग आहेत वगैरे ते कसे रो- कामी लागतील ते त्याला पण काहीतरी चालना मिळेल असं वाटतं मला.
पण तुमचं मत कोणाला असेल?
मत तसं मी ऍक्च्युली मी कसं सांगू शकणार नाही, पण मी तुम्हाला मग बोललो की काम हे ऍक्च्युली अण्णांच्या बाबतीत माझं तर मत आहे की चांगलं काम आहे त्यांचं. त्याच्याबद्दल काय
काय बदल?
सचिन दोडकेंनी चांगलं काम केलं इकडं, आले पाहिजे ते.
भीमराव अण्णा तीन टर्म होते आमदार, काय कामं झाली नाही का?
काय झाले असते नाही असं नाही.
झाले ना. मग आपले ते पुढचे रोड झालेत ना गावाकडचे.
हा, गावाकडचे सगळीकडचेच रोड झाले, ते गडकरींमुळे झाले ते रोड.
हा. पण म्हणजे गडकरींमुळे रोड झाले, पण भीमराव अण्णांमुळे काही झालं नाही म्हणून दोडके का?
नाही, चेंज पाहिजे म्हणून दोडके पाहिजे.
यंदा माझं मत भीमराव अण्णा तापकीर यांना असेल. त्यांनी आपल्या खडकवासला मतदारसंघात भरपूर कामं केलेली आहेत. लाडक्या माता भगिनींना आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भरपूर फायदा झालेला आहे.
त्या आणि आणखीन असं काय काम झालंय खडकवासला मतदारसंघात जेणेकरून अण्णांना पुन्हा मत देणार आहे?
रस्ते सुधारलेत, अजून बऱ्याच गोष्टी आहेत अशा.
तीन तगडे उमेदवार आहेत, त्या गोष्टीचा त्या दोघांच्या मत उमेदवारीचा काही फायदा पडेल, तोटा होईल अण्णांना?
शक्यता कमी आहे.
अण्णा येतील.
आमचं सगळ्यांचं मत अण्णांनाच आहे.
सचिन दोडकेंनी चांगलं काम केलेलं आहे, म्हणजे आमच्या समोर तरी चांगलं काम केलेलं या भागात. म्हणजे आमचं गाव आहे तिकडं, पण आम्ही जास्त म्हणजे त्या साईडला नाही. तर सचिन दोडकेंचं काम चांगलं आहे.
म्हणजे यंदा असं वाटतंय का येतील ते?
येते ना असं वाटतंय सचिन दोडके.
काय वाटतंय का असं एकंदरीत? मयुरेश वांजळे पण आहेत ना, त्यांच्याबद्दल काय वाटतंय का?
त्यांच्याबद्दल एवढी काय आम्हाला माहिती नाही. त्यांचे वडील पहिले होते त्यावेळेस त्यांनी हे केलेले.
खडकवासला का बरं?
भीमरावांना तापकीर. ऑक्सिजन पार्क केलं आपल्या इथे एवढं मोठं की आता त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे की आतापर्यंत आपल्याला गार्डनच नव्हतं, त्यामुळे आता इथं गार्डन होतंय की लहान मुलांना कोथरूडला घेऊन जायला लागायचं, ते आता आपल्या या भागामध्येच होतं, त्यामुळे अण्णांना आम्ही मतदान.
दोडकेंचा काही परिणाम होईल का
दोडकेंचं नाही काय परिणाम होणार,
तापकीरच?
तापकीरच.
नाही, खडकवासल्याचं तर काय म्हणजे तसं काय झालं, ट्रॅफिकची वगैरे तशी सुविधा आहे, काय झालेलं नाही. पण ते आम्हाला उमेदवार चांगला पाहिजे काम करणारा. हा, तर ते मागचा उमेदवार ते काय काम नव्हते करत, पाच वर्षांनी झाले ती, त्यांचं काही काम नाही. त्यामुळे आम्हाला चांगला उमेदवार पाहिजे. आम्ही
तेच यंदा पुन्हा होतंय, भीमराव तापकीरच आहेत,
पण ते काय उभा राहिले तरी काही येण्याची शक्यता नाही शंभर टक्के. नाही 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 आता सचिन भाऊ दोडके चांगलं काम करतात आणि चांगला उमेदवार आहे आणि शरद पवारचा माणूस आहे.
मग कोण येईल यंदा?
आम्ही त्यांना मतदान करणार शंभर टक्के. आम्ही सगळीच गावं करणार आहे, त्यामुळे काय.
आता पंधराशे रुपये मान्य केले का? शेवटच्या स्टेपला मान्य केले, बरोबर? शेवटच्या स्टेपला. मग ह्यांना काय पाच वर्ष काय झोपले होते का? हे हे झोपले होते का? हे सरकार झोपलं होतं का? आता पुढचे ह्यांनी तीन हजार मान्य केलं, मग ह्यांना आता का सुचलं? इथून मागं का सुचलं नाही सगळ्यांना? इथून याच्या आधी का सुचलं नाही? एक वर्ष आधी का सुचलं नाही यांना सगळ्यांना? पंधराशे रुपये बहिणीला मान्य केलं, मला मान्य आहे, मला पण अभिमान वाटतो त्यांचा. आणि ह्यांनी का तीन वर्ष आता आता तीन हजार रुपये मान्य केलं का?
मग तुम्हाला काय वाटतं इथे खडकवासल्यामध्ये बदल बदल व्हावा?
फक्त बदल व्हावा, कोणी कुठलंही सरकार येवो, बीजेपी वाले ना यांनी जीएसटी लावला, हे लावला, हे आपल्या आपल्यासाठी, आपल्या साधारण माणसासाठी हे योग्य नाहीये. जीएसटी लावला मोदींनी, जीएसटी लावला, मला मला एक कळतं, जीएसटी लावला हे सामान्य माणसासाठी खरं नाहीये. जीएसटी आपल्याला भरावा लागतोय.
यां- यांचं काही नाही, यांचं काही जात नाही.
नाही, बदल व्हायला हवा, कारण की आमच्या तिथं राहतो ना आम्ही, तिथं जरा कचऱ्याचा पण प्रश्न आहेच, पाण्याचा पण आहे.
मग अ, भीमरावांना तर होतेच आमदार, दोडके रेसमध्ये आहेत, परत अ, वांजळे पण आहेत, मयुरेश वांजळे. काय वाटते, तुमची समस्या कोण सोडवू शकेल?
आता बघू, तिघ आहेत म्हणलं मग तिघही काम करणारे आहेत, मग बघू आता.
अण्णा येतील.
का बरं, का येतील अण्णा?
भरपूर त्यांनी कार्य केले, चांगलं कार्य केलं समाजासाठी.